14चे.
चौधरी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आजच्या व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी अजून फास्टमध्ये काम चालू करायचे, कारण की आपल्या ते रेडिएटर फिट करायचं ट्रॅक्टरचं. आणि आपण गुटक्या घ्यायला आलो आहे. 14ची गुटकी पण पण 16ची ती दुसरी पेटी काढ. 14ची घे ना. 19ची ही कितीची? 12. वर याच्यात पाय, वरच्या गुटक्यात पाणी असेल ते वाच पीठ घे. दहाचा गोळ तो पाहा का दहा.
थोडा खड्डा होगा म्हणजे ते लय धरीत ना.
तर बघू शकता, ट्रॅक्टर ओके फिट झाला एकदम पॉशमध्ये, कुठं काहीच विषय नाही, एकदम झालं आहे क्लिअर. हात बघा, हात बघा, सकाळपासून कपडे बघा, सकाळपासून खोलखाल चालू आहे. अजून अक्षरशः पाणी पेल नाही का चहा पेल नाही. फायनल पेरणी जोडलं, ऑइल बिल मारलं आहे आणि आता आप्पा चालणार तिकडं पेरायला. भाई, आता बा मटेरियल सावर आवर चालू आहे अजून.
बेरिंग.
कोणची बेरिंग? ऑइल शिल ते. हां, टाक त्याच्यात, ते टाकून त्याच्यात. ते करा सगळं घरात ठेवायला लागलं आता. आणि आता आवरून हे पाणी दोन घेऊन जाशील सोबत.
जर डिल वाटलं तर मावळून घेते.
आवळून घेत काय अडचण. ठीक आहे, चला ठीक आहे. आता निघायचं आम्हाला बी वणीला. भेटू आहे आता वणी जाऊन तो ट्रॅक्टर आवड हातपाय धुवायचे, चहा प्यायचं, मग निघायचं. फुटाण्याची काम आहे सगळी. हा बा, फक्त हा आहे ना, हा पान साईड हा ना नेऊन देतील त्यांचं त्या मिस्त्रीचं. काय पाच मिस्त्रीचा आहे तो. हा, त्यांचा त्यांचा तो नेऊन देतील, आपण मोकळे. हे मशीन आईला मशीनचा नादले रे, नादिक मशीन आहे, नादिक एक नंबर आहे. करूयाचे एक व्हिडिओ करू मस्त पूर्ण एक व्हिडिओ या मशीनवर पण आपण करणार आहे, 100% करणार व्हिडिओ. आणि विषय असा, आपल्याला पुणे उद्या पुण्याला जायचं आहे प्रदर्शनाला, मशीन लवकर आवरून घ्यायचं आज. जे पिना बिना पार उचलून घ्या, इकडे पिना पडेल पाय. ठीक आहे, चालेल, भेटू पुढे.
तर आपण निघालो आता वणीला जायला. आधी आपल्याला जायचंय आप्पाक चालू करून द्यायला, मग जायचंय लवू चक्कर मारला. ते लवच आहे नागरा चालून तिकडे वावरात मग का हरळे लागल तेवढी हे दिसत तुम्हाला वावर हिशी वाळून गेली, त्याच्यापेक्षा दाट हरळे तिकडे एकदम मक्कार लागल तेवढे हरळ. त्या वावरात जायचं तिकडे वावर तिकडे लव ट्रॅक्टर दोन लई हारडे, तिकडे जाऊन तिकडे चक्कर मारायचा, देवाक चक्कर मारायचा, मग जायचं आपल्याला परत गोर पाहुण्याक. ठीक आहे, मग आधी जाऊया आपण सगळ्यात पहिल्यांदा आप्पाक, कारण का आप्पाचं प्यारा चालू करतो तिकडे जाई तेच चालू करून डायरेक्ट भेटू आपण आपल्या वणीत. लवपाशी पोहोचलोय आणि जवळ लव जेवण करतोय तर आपण ना करतोय. खूप खतरनाक आणि हार्ड वावर एकदम. बागेचं पूर्ण वावरात हरळ आहे, पाहू शकता पूर्ण वावरात हरळ आहे. हा शेतकरी पाहताय माझ्याकडं. फायनल. तर फायनली इथं लवचं जेवण झालं चालू केलं त्यांनी. आणि आता आपल्याला जायचं आहे आप्पाक. आप्पाच्या तिकडे पांढऱ्याला चालू आहे प्यारायला, तिकडे जायचं आहे. लव चालू आहे, वावर लय हार्ड आहे, म्हणजे हरळ आहे वावर पूर्वी बघू शकता तुम्ही हरळे. आणि शिवाय द्राक्ष बागेचा वावर, त्याच्यामुळे टाइमपास होणार इथं दिवसभर जाईल आता याला एवढं, संध्याकाळपर्यंत जाईल आता हे वावर एवढं. ठीक आहे, चला आता निघू आपण डायरेक्ट आप्पाक.
तुम्ही ना एखाद दिवशी आम्ही फोन केला का निवांत आहे आपण मस्त भाजी बिजी
हां हो, तर बघू शकता ते तिकडचे एक वावर झालंय आमचं पेरायचं. आता ह्या वावरात आलोय आम्ही, आता ह्या वावरात पेरायचंय. ऊन लागू राहिलं, भूक लागली, जेवेल नाही सकाळपासून, भूक तर लागली. ठीक आहे, आता आपण आता भरले केली पेटी पॅक आणि चालू आहे आता पेरायचं काम. सगळे उभे इकडं.
3 ते 4 पावली.
तर आता झालंय आपाचीकडे पेरायचं काम सुरू. आणि मग काय झालं, आता आला आपल्याला फोन देवाचा, ते वावर झालं दुसरा चालू करायचंय, मग त्याला दुसरी चालू करून देऊ. आणि आता आप्पाचं काही हे नाही, वरचं वावर पेरलं का आप्पाच होऊन जाईल अजून 2-1 तासात, 2-2.5 तासात. मग आप्पा मोकळा. आपण आता निघायचं आपल्याला वणीला. चलो छू. ठीक आहे, तर आता आप्पाच चालू आहे आणि आपण आता निघणार आहे वणीला जायला. निघूया आपण पण, टाइम झाला भरपूर, आता अजून नाश्ता करायचा आपल्याला. होय, आपण देवा का इकडं चालू आहे रोटरी मारायला. देवाने हे वॉक मावर मारलंय, हे मारलंय, हे वरचं मारलंय आणि हे शेवटचं चालू आहे आता इकडं.
अवघड आहे रे भो, बक्का कडक वावर आहे. बघू शकता नाद, नाद बघू शकता, नाद हा तुम्ही. हा लहान लहान पोर आहे, लय बायला कुठं राहिले बघू शकता तुम्ही. आता बघा बघा एक माणसं बघा आता बघा, त्या बा त्या बा, सांगा काय करावं. आलाय ट्रॅक्टर इकडं, ते मोठं वावर झालं देवाचं आणि इथं तेवढे 7-8 10 घरके मारायचे त्याच्यात, त्याच्यामुळे देवाला इकडं बोललंय. आणि विषय असा लवच नाही होणार आहे, त्याच्यामुळे लवला घ्यायला जायचं. आता ट्रॅक्टर हा इकडं चालू करून देईल. अरा राच जायचं निघून. ठीक आहे, आता हा गेलाय, आपण निघू लवकर जायला लवकर. थंडी गाठाच्या आधी का थंडीच्या आधी घरी जायला लागेल, नाही तर परत टाईम होईल लवला. मग तर 6-6:30 वाजले का अचानक भयानक डायरेक्ट दिवस पुरा डायरेक्ट डाऊन होऊन जातो, डायरेक्ट अंधार पडतो अचानक. ठीक आहे, चला निघूया आपण आता. तिकडं आपली गाडी उभी आहे, तिकडं जायचं, थोडं पण निघू. वाट बघितल्यानंतर सलीम भाई आले. त्याच्या तोंडाकडून असं वाटतंय मला 100-200 चंदन राहील, मला असं वाटत राहिलं आता माझ्या तोंडाकडून. काय विषय तेच कळना. आता ना लावून देऊ ट्रॅक्टर आणि निघायचं आपल्या घरी, लवकर जायचं, सकाळी बाहेर जायचं, त्याच्यामुळे तयारी उद्याची. हे सलीम मिया, ठीक आहे चल. तर फायनली ड्यूज फायर पण आलाय घरी, KUBOTA आलाय आणि 2 ट्रॅक्टर तिकडेच लावले नाही पिंपळावला. तर आम्ही आलोय फायनली घरी. तोंड पहा बुरकंड पप.
अवतार पहा म्हणा माणसाचा.
काय ट्रॅक्टर पुसता आणला वाटतं.
पुसून आणलंय.
बर ठीक आहे चालेल.
बाकीचं सगळं मागेलच.
हा पोचलोय घरी आणि सगळे कामे आवरून घेतले आज आपले. गाडी बी बसून ठेवली कारण की सकाळी आपल्याला जायचं आहे पुण्याला. तर ठीक आहे, जाऊ तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर आम्ही पुण्यात राहू I think कृषी प्रदर्शनला. तर कृषी प्रदर्शन किसानचं वीस पार घरी आलाय, KUBOTA आलाय, गाड्या आलाय. ठीक आहे चला, आजचा व्हिडिओ संपू, भेटूया उद्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.